दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षांमध्ये होणारी कॉपी रोखण्यासाठी केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीबाबत माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या निर्णयाला शिक्षक आणि मुख्याध्यापक संघटनांकडून कडाडून विरोध होतोय. राज्यातील जेमतेम दोन ते पाच टक्के कॉपीच्या घटना रोखण्यासाठी उर्वरित शाळांमधील परीक्षांचं नियोजन बिघडवून शिक्षक आणि मुख्याध्यापकांना त्रास दिला जात असल्याची टीका या संघटनांनी केली आहे. नागपुरातही शिक्षक संघटनांनी या निर्णयाला विरोध केला आहे.
चांगल्या प्रकारची परीक्षा यंत्रणा राबवायची असेल, कॉपीमुक्त अभियान राबवायचं असेल, काही हरकत नाही, परंतु हे करत असताना सध्या व्यवस्थेला, विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आणि व्यवस्थापकीय मंडळांना वेळ द्यायला पाहिजे होता. केवळ हा निर्णय केवळ एका चार दिवसाच्या अगोदर जाहीर करण्यात आला. आत्ताच आमची एक आठ दिवसाच्या अगोदर maharashtra राज्याचे maharashtra राज्याचे बोर्ड अध्यक्ष माननीय शरद गोसावी साहेब यांच्यासोबत महामंडळाची बैठक झाली आमची, आणि त्या बैठकीमध्ये अशा कुठल्याही प्रकारचा निर्णय होणार हे सांगण्यात आलेलं नव्हतं. आणि त्यामुळे ही यंत्रणा ताबडतोब अशा प्रकारे राबवली की तुम्हाला सर्व पर्यवेक्षक यंत्रणेला तुम्हाला दुसऱ्या सेंटरवर जावं, त्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या शिक्षक संभ्रमात आहे, पालक संभ्रमात आहे, विद्यार्थ्यांनाही कळत नाही आहे. त्यातल्या त्यात होम सेंटर्स तर थर्टी पर्सेंट विद्यार्थ्यांना होम सेंटर्स दिलेले आहे, ती सुद्धा गोंधळाची यंत्रणा होऊ शकते आहे.